शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 4 डिसेंबर 2025 आणि आज पुन्हा एकदा आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये थोडी थोडी का होईना पण तेजी 100% दिसते आणि यामुळे मोठ्या बाजारपेठेवर नक्कीच परिणाम होऊन बाजारभावामध्ये वाढ होते. तर स्थानिक बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव होतील, त्यासोबतच छोट्या जिनिंगमध्ये काय दर असतील, मोठ्या जिनिंगमध्ये काय दर असतील आणि एकूण बाजारभाव वाढण्याचे काय संकेत आहेत, तर याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर रोज अपडेट पाहिजे असेल, रोज कापूस बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि ह्या अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर मित्रांनो, आज 4 नोव्हेंबर, आपण कालचा परवाचा जर रेट पाहिला असेल तर परवाचा रेट होता 51,600 रुपये, त्याच्यानंतर 51,800 रुपये. आज तो दर झाला आहे 52,000 रुपये, म्हणजे अर्थात गठनचा जो दर आहे हा 52,000 रुपये झाला आहे, ज्यामुळे गठनमध्ये सर्वसाधारण 100 रुपये आज पुन्हा वाढले आहेत आणि याच्यामुळे थोडं का होईना मार्केटमध्ये वाढ झाली. तर आता स्थानिक बाजारपेठेमध्ये काय दर असणार, म्हणजे ज्या ठिकाणी लोकल कापूस विक्री होतो त्या ठिकाणी काय दर असेल, तर त्या ठिकाणी साधारण 6,800 रुपये ते 6,850 रुपये दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी 6,900 सुद्धा होऊ शकतो. परंतु हा झाला आपला स्थानिक दर. स्थानिक दरामध्ये बऱ्याच ठिकाणी भाग बदलत असतो, कारण सगळ्या ठिकाणी एकसारखा रेट राहत नाही. ज्या ठिकाणी खूप मोठ्या जिनिंग आहेत त्या ठिकाणी 100 रुपये नक्कीच जास्त राहू शकतो, 200 रुपये जास्त राहू शकतो. परंतु स्थानिक बाजारपेठ, ज्या बाजारपेठेपासून जिनिंग ज्या आहेत ह्या 50 किलोमीटर 100 किलोमीटर लांब आहेत, तर त्या ठिकाणी मात्र 6,800 रुपये रेट आपल्याला पाहायला मिळू शकेल. आता छोट्या जिनिंग ज्या आहेत तर छोट्या जिनिंगमध्ये साधारण 7,200 7,300 हा दर आपल्याला छोट्या जिनिंगमध्ये पाहायला मिळेल. म्हणजे जसं की ज्या 50-50 किलोमीटरवर असतात, एकच आहे जवळपास, दुसरं कोणीच नाही, तर अशा जिनिंगमध्ये. आता ज्या सगळ्यात मोठ्या जिनिंग आहेत त्यांचा दर काय असणार आहे, तर त्यांचा दर सर्वसाधारण 7,800 पर्यंत, 7,700, 7,750, 7,800 हा दर आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि हा दर त्या मोठ्या जिनिंगमध्ये चालू आहे. आता या मोठ्या जिनिंग कुठं आहेत, तर यवतमाळ जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, खामगाव असेल, तर या ठिकाणी मोठ्या जिनिंग आहेत, मानवत असेल, तर या 4-5 ठिकाण जे आहेत तर या ठिकाणी सगळ्यात उच्चांकी दर पाहायला मिळतो आणि तो उच्चांकी दर आज तुम्हाला पाहायला मिळेल जवळजवळ 7,800 रुपये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा बाजारभाव असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अशा ठिकाणी असाल ज्या ठिकाणी खूप मोठ्या जिनिंग आहेत तर आजचा हा दिवस तुमच्यासाठी सुद्धा अतिशय चांगला असू शकतो. 7,700 7,800 हा रेट तुम्हाला मिळेल आणि सरासरी CCIचा रेटसुद्धा हाच आहे. CCI त्याच्यासाठी तुम्हाला काही वाढून देणार नाही. त्यामुळे ही एक चांगली वेळ आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचा कापूस काही विक्री असेल थोडीफार तर ती करू शकता. बाकी कापूस बाजारभाव अजूनही पुढे वाढणार आहे. कापूस बाजारभावामध्ये तेजी आहे, 100% आहे. त्यामुळे कापूस विक्री करण्याची खूप जास्त घाई करू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.